हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पावटा आणि हरभरा घालून मसाले भात. सीझन तर चालू झालेला आहे. जसजशी संक्रांत जवळ येईल तस तसं बाजारामध्ये हरभरा आणि पावटा स्वस्तसुद्धा भेटतोय आणि क्वांटिटीसुद्धा जास्त आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपी बनवूया. कुकर गरम केला, त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये खडे मसाले टाकले, कांदा, मिरची, टोमॅटो, गाजर, हरभरा, वाटाणा हे सर्व जे काही आपण घेतलं होतं ते सर्व त्याच्यामध्ये टाकून मी 2 ते 3 मिनटं परतून घेतलं. त्याच्यामध्ये हळद, मॅगी मसाला आणि आपला घरी जो असेल तो बिर्याणी मसाला किंवा विकत आणलेला बिर्याणी मसाला याच्यामध्ये टाकून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये टोमॅटोची मी प्युरी टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आपल्याकडे वाटाणे होते थोडेसे म्हणून मी ते सुद्धा ॲड केलेले आहेत. तर आता तुम्ही म्हणाल पावटा आणि वाटाण्याचा भात होता, मग त्याच्यामध्ये हे सर्व जिन्नस टाकायची काय गरज होती, तर अवेलेबल होतं म्हणून टाकलेलं आहे. तर मी त्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं भाज्या छान शिजवून घेतल्या. त्याच्यानंतर धुतलेला तांदूळ टाकला आणि मस्त त्याला हलवून घेतलं. अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते सुद्धा हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये झाकण लावून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये चाकू टाकून एक अर्धा बोट आपलं बुडेल इतकं पाणी वरती ठेवायचं, म्हणजे भात आपला मऊसर शिजून होतो. 4 शिट्ट्या काढून घेतल्या. भात बघा किती मऊ आणि सैलसर झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा. तर अशा पद्धतीनं पावटा मसाले भात खूप छान आणि टेस्टी झाला होता. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ट्राय करून नक्की बनवा. तसा हा पावटा हरभरा भात असला तर ह्याच्यामध्ये मी सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. फ्लावर टाकला होता, गाजर टाकलं होतं. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.